महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे तर्फे घेतली जाणारी शिष्यवृत्ती परीक्षा दिनांक 9 रोजी नेरळ व माथेरान येथील शाळांसाठी नेरळ येथील हाजी लियाकत शाळेच्या केंद्रावर घेण्यात आली. नेरळ येथील हाजी लियाकत शाळेत संपन्न झालेल्या शिष्यवृत्ती परीक्षा वेळी पहिला मराठी आणि गणिताचा पेपर सकाळी 11 ते 12:30 या वेळेत घेण्यात आला होता, तर दुसरा इंग्रजी आणि बुद्धिमत्ता हा पेपर दुपारी 2 ते 3:30 वाजताच्या सुमारास घेण्यात आला. या स्पर्धा परीक्षांचा पाया समजल्या जाणाऱ्या या शिष्यवृत्ती परीक्षेत माथेरान गिरिस्थान नगर परिषदेच्या वीर हुतात्मा भाई कोतवाल प्राथमिक विद्यामंदिर शाळेतील इयत्ता पाचवीमधील एकूण 12 विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवले असल्यामुळे या विद्यार्थ्यांवर पालक तसेच माथेरानकरांकडून शुभेच्छांचा वर्षाव होत आहे. शाळेचे मुख्याध्यापक दिलीप अहिरे यांच्या मार्गदर्शनाखाली शिक्षक अमोल अंधारे यांच्यासह आर्या गणेश काळे, बंदन विशाल आखाडे, आलफिया सरफराज शेख, श्लोक किशोर अबनावे, वेदिका तानाजी कदम, सई उमेश लोखंडे, विघ्नेश कांती पुरेबिया, हर्षित छगन पुरेबिया, गणेश नितीन ढुमणे, प्रज्ञा रुपेश गायकवाड, प्रज्ञा राजेश जानकर, मानसी लक्ष्मण आखाडे हे विद्यार्थी परीक्षार्थी म्हणून उपस्थित होते. Matheran Kattaसाठी दिनेश सुतार, माथेरान.